हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी शेपूची पौष्टिक आणि चविष्ट भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. इथे मी एक मोठी जुडी शेपूची व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून अशा पद्धतीने बारीक कट करून घेतली आहे. यामध्ये अर्धी वाटी मुगाची डाळ न भिजवता स्वच्छ धुवून मिक्स केली आहे. भाजीबरोबर मुगाची डाळ व्यवस्थित शिजली जाते. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पूर्ण पहा आणि SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भाजीसाठी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 15 ते 20 गावरान लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. याचं भरडसर वाटण करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, खूप बारीक नाही करायचं, जाडसरच ठेवायचं आहे. कढईमध्ये तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये राई आणि जिरं घालून घ्यायचं आहे. ही फोडणी चांगली तडतडली की वाटण घालायचं आहे आणि मंद गॅसवर वाटण परतून घ्यायचं आहे खमंग असं. वाटण व्यवस्थित परतलं की त्यामध्ये शेपूची भाजी घालून घ्यायची आहे. जुडी मोठी आहे त्यामुळे थोडी थोडी घालून मिक्स करायची. पूर्ण भाजीला वाटण चांगलं लागलं गेलं पाहिजे. आणि भाजीची जुडी मोठी असल्यामुळे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. ही भाजी कोवळी आहे, परंतु भाजी कोवळी नसेल तर त्यामध्ये मध्ये मध्ये पाण्याचा शिपका मारायचा आणि भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शक्यतो चांगली व्यवस्थित शिजवूनच खावी. सुरुवातीला ही भाजी जास्त वाटते, नंतर मात्र कमी कमी होत जाते, त्यामुळे मीठ घालताना काळजीपूर्वकच घालायचं आहे. मीठ चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि मंद गॅसवर 5 ते 6 मिनिटे यावर झाकण ठेवून भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटांनी पुन्हा भाजी खालीवर करून घ्यायची आहे. सगळी भाजी व्यवस्थित शिजली पाहिजे. ही भाजी व्यवस्थित शिजण्यासाठी 10 ते 12 मिनिटे लागतात. आता पुन्हा यावर झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटे मंद गॅसवर शिजू द्यायची. जर भाजी कोरडी वाटली आणि खाली लागत असेल तर वाटल्यास पाण्याचा शिपका मारायचा, भाजी खाली लागू नाही द्यायची. भाजी आता व्यवस्थित शिजली गेली आहे आणि आता अशी वाफाळलेली शेपूची भाजी बघून तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटलं असेल. गरमागरम भाजीसोबत खाण्यासाठी मी इथे ज्वारी बाजरीची भाकरी बनवलेली आहे. कोणत्याही पालेभाजीसोबत भाकरी जास्त चांगली लागते. तुम्हाला आजची शेपूच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you, bye.